हॅलो तुम्हाला वाटत असन आता ही येडी कशाला आली मी माझ्या चिमण्या तुमचा मला विश्वास आला बारामती तालुका जोक नाही पवार साहेबांचा हे समुद्र समुद्र बारामती तालुका आमच्या तिकडे मी इथली नाही माझ मतदान पण इथं नाही पण तुमच्या पक्षाची म्हणून मला पवार साहेबांचा अभिमान आहे धन्यवाद धन्यवाद

तुम्ही प्रचार बंद झाल्यावर दारू पिऊ नका तुम्ही कुणाचा रुपयाही घेऊ नका आपण काय भिकार आहेत का कुणाच्या रुपयाला हात लावू नका आणि तुम्ही हले आणि धाब्या खाऊ नका बहादरांनो येणाऱ्या वीस तारखेला आपल्या तिसऱ्या नंबरला दोन नंबरचे बटन सोडायचे मामावल्यांना

थोड़ी थोडीशी गंगा